मागण्या काय मागणी करत आहात संपूर्ण प्रकरणात?
वाल्म्याला पहिले फाशी देऊन टाका. तो धन्या आहे मंत्रिमंडळात, अजित पवारांनी पहिले त्याचं निलंबन करून टाकावं. आणि जर आणि जर यांनी फाशी वगैरे त्यांना दिली नाही तर आम्ही मराठे जशाचा तसं उत्तर देणार.
मागणी करतोय, आमचे बंधू समान असणारे संतोष देशमुख यांची जी हत्या झाली, ही हत्या खंडणीच्या गुन्ह्यामुळे हत्या झाली, त्यामुळे वाल्मिक कराड याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि वाल्मिक कराडचा जो आका मंत्रिमंडळात बसून गेले दोन दिवस झालं परळी आणि बीड जिल्ह्यातील त्याच्या कार्यकर्त्याला व्हॉट्सअप कॉलवरती सांगतोय प्रति आंदोलन करा. अरे धनंजय मुंडे, तुझ्याच घरातील कोणाची हत्या झाली असते तर तू असं बोलला असता का? इकडे आमच्या बांधवाची हत्या झाली आणि तू प्रति मोर्चा काढा म्हणतोय. आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांना माझी विनंती आहे की धनंजय मुंडेला तुम्ही काय एवढा लाड करताय? महाराष्ट्रातील जनता, अठरा पगड जातीतील लोक, मराठा समाज म्हणतोय की धनंजय मुंडेची हकालपट्टी करा. मला कुठंतरी शंका वाटते की अजितदादा व अजितदादाच्या जवळच्या जे सदस्य, जे जवळचे लोक आहेत त्यांना या धनंजय मुंडेने ब्लॅकमेलिंग केलं असावं आणि ब्लॅकमेलिंग केल्यामुळे धनंजय मुंडेला मंत्रिमंडळातून काढत नसावेत. पण अजितदादा, तुम्ही जातीने मराठा आहात, या मराठ्यांनी तुमचं नेतृत्व आजपर्यंत उभा केलेलं आहे. जर तुम्ही मराठा समाजाच्या मागणीला जर तुम्ही मागणी पूर्ण करणार नसाल तर येणारा काळ सुद्धा तुम्हाला अजितदादा खरतड असणार आहे.
दादा, पण सरकार म्हणते की आम्ही एस सी I D मार्फत चौकशी करत आहोत, एस I T बसवलेली आहे या संपूर्ण प्रकरणावर, तरी तुम्हाला असं का वाटतंय की न्याय होत नाहीये?
हे बघा, ह्या वाल्मिक कराडचा आका मंत्र मंत्रिमंडळात बसल्यामुळे हा आका मंत्रिमंडळातून प्रेशर करतोय म्हणून आम्हाला वाटतंय या राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीसांनी एस I T नेमली, सी I D नेमली, पोलीस काम करतंय. या राज्याचे पोलीस लांबचा सलोट आहे, पण बीड जिल्ह्यामध्ये ह्या वाल्मिक कराडनी त्याचे सगळे सोयरे आणून तिथे बसवल्यामुळं पोलिसांवरती शंका आहे आमची. बघा, काल एपीआय गणेश मुंडे केसचा तो बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनवण्याला धमकी देतो, म्हणजे कुठपर्यंत मजल गेली, कारण का हे वाल्मिक कराडचा आकाचा त्यांना वरदास्त होता. आणि शिरसाळा पोलीस स्टेशनचे एपीआय धायफळे हे निवळ निवळ तुम्हाला सांगतो फक्त विशिष्ट जातीच्या लोकांनाच मदत करतात, अन्य जातीच्या लोकांना प्रचंड त्रास देतात. अहो तीनशे तीनशे हायवा टिप्पर बिहार नाही, बिहारच्या पलीकड कंधारपर्यंत गेलेलं हे लोण आहे. ही परळी पॅटर्न आहे, राख म्हणा, वाळू म्हणा, गुंडगिरी दादागिरी यांची प्रचंड प्रचंड आहे. ही मोडीत काढण्यासाठी आणि आमच्या बंधू समान असणाऱ्या संतोष देशमुखला न्याय मिळण्यासाठी या मोर्चामध्ये आम्ही सामील झालो.
दादा, जर का तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढचं तुमचं काय असेल?
बघा, मराठ्यांना शिकवायची गरज नाही. आमचा गनिमी कावा काय आहे ते सरकारला माहिती आहे. त्यामुळं मागण्या पूर्ण करायच्या नाही त्यांनी ठरव, येणारा काळ वेळ समजेल त्यांना.